वंशज आणि तुम्हा आम्हा सर्व धनगर समाजांचा बुलंद आवाज या महाराष्ट्राला, या महाराष्ट्राच्या मातीला पडलेलं स्वप्न ते म्हणजे आदरणीय महाराष्ट्राचे नेते माननीय राम शिंदे साहेब यांच्या या नागरिक सत्कारानिमित्त आपण या सर्व व्यासपीठाच्या समोर उपस्थित आहात. कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे आदरणीय कार्यक्रमाचे अध्यक्ष गणेशदादा हाके साहेब, महाराष्ट्राच्या सरकारला, महाराष्ट्राच्या सत्तेला, महाराष्ट्राच्या राजकारणाला ओबीसीच्या माध्यमातून दिशा देण्याचं काम ज्या लढव्या कार्यकर्त्यांना, मी नेता म्हणत नाही, कारण कार्यकर्ता कसा असावा तर नेत्यापेक्षा दमदार असलेला कार्यकर्ता या व्यासपीठावर खरं पाहिलं तर आपण त्यांना ऐकायला आलोय आणि सत्कार आपण शिंदे साहेबांचा करायला आलोय. असे आदरणीय लक्ष्मणजी हाके साहेब, या मंचावर उपस्थित असलेले माझे मोठे बंधू लातूर जिल्हा भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माजी उपमहापौर देवीदासजी काळे साहेब, खरं पाहिलं तर सर्वांचीच नावं घेणं या व्यासपीठावरती संयुक्तिक आहे, परंतु वेळेअभावी आपण आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठाच्या समोर उभं बसलेली सर्व माझे समाज बांधव, सत्कार एवढ्या मोठ्या माणसाचा आहे, कर्तबगार आणि कर्तृत्वानं मोठी झालेल्या व्यक्तिमत्वांचा सत्कार आपण या ठिकाणी ठेवतोय आणि अशा व्यक्तिमत्वाला पाच मिनिटात शब्दात बांधणं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शक्य नाही, परंतु ज्यांचं आपण ऐकायला आलो अशा महान नेतृत्वाचं आपण खरं पाहिलं तर त्यांचं ऐकण्यासाठी या व्यासपीठाच्या समोर उपस्थित आहात. संयोजक या सर्व कमिटीचं मी प्रथमतः मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी चार दिवसामध्ये सर्व समाज बांधवांकडे मॅसेज पोहोचती करणे आणि समाजामध्ये उत्कृष्ट आणि समाज समाजहित काम करणाऱ्या नऊ रत्नांचा सत्कार या ठिकाणी घडवून आणला, त्याबद्दल संयोजक समितीचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. प्रास्ताविक करत असताना अनिलजी म्हणत होते की वेळ मिळाला नाही, आमच्याकडनं काही चुका झाल्या वगैरे वगैरे, परंतु शिंदे साहेबांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर नेतृत्व आणि नेता कसा असावा, सभ्य, संयमी, शांत व्यक्तिमत्व आणि भाजपच्या कोट्यात आणि भाजपच्या कल्चरला शोभणारं नेतृत्व म्हणजे शिंदे साहेब.
नाहीतर आजकाल नेता झाला महाराष्ट्राचं, मला वाटतं महाराष्ट्राचं मुख्यमंत्र्याच्या नंतर जर शोभेल असं पद असेल तर शिंदे साहेबांचं पद आहे. आज आपण स्वप्न पाहतो की आपल्या समाजाचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, परंतु मुख्यमंत्र्यापेक्षा कमी नाही असं पद साहेबांचं आहे आणि साहेब आपले मुख्य मुख्यमंत्र्यापेक्षा कमी नाहीत हे आपण महाराष्ट्रामध्ये आपल्या समाजाच्या माध्यमातून हे सांगितलं पाहिजे. खरं पाहिलं तर त्यांचा इतिहास, त्यांना एक दर्जा आहे आणि अशा व्यक्तिमत्वाचा लातूर शहरामध्ये आपण सत्कार करतोय. खरं पाहिलं तर देवभाऊचं माझं अनेकदा बोलणं व्हायचं की शिंदे साहेबांचा आपल्याला सत्कार घ्यायचा आहे आणि आम्ही टाउन हॉलच्या सभागृहामध्ये टाउन हॉलच्या ग्राउंडवरती आम्ही हा सत्काराचं नियोजन आम्ही मागं ठरवलं होता आणि तारखेच्या अभावी आणि ती जी ग्राउंडचं काम चालू होतं त्याच्यामुळं आम्ही काही त्रुटी त्या कार्यक्रमामध्ये येऊ नये म्हणून आम्ही थोडंसं थांबलो. परंतु या संयोजक कमिटीनं सत्कार केवढा मोठा असावा यापेक्षा सत्कार कुणाचा करावा आणि कुणा लोकांच्या माध्यमातून करावा हे खूप महत्वाचं या ठिकाणी यांनी दाखवून दिलं. आज आपण याच व्यासपीठाच्या समोर बसलेली प्रत्येक मंडळी ही महत्वपूर्ण मंडळी आहे. एक एक व्यक्तीला जर मोजायला लागलो तर एका व्यक्तीच्या पाठीमागं हजार व्यक्ती आहेत आणि हजार व्यक्तीचं नेतृत्व करणारे या ठिकाणी या सभागृहामध्ये कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. ही कार्यकर्ते एक वेगळी आशा घेऊन आपल्याकडं शिंदे साहेब आपल्याकडं पाहत आहेत. खरं पाहिलं तर महाराष्ट्राच्या राजकारणाला एक दिशा देण्याचं काम आपण दोन्ही नेतृत्वाने केलं. आज हाके साहेबांना मी पाहत होतो, त्यांना सातत्यानं टीव्हीवरती युट्यूबवरती प्रत्येक संघर्षात मध्ये त्यांचा चेहरा पाहत होतो आणि आज व्यासपीठावर त्या व्यक्तीला मी पाहतोय. व्यक्ती कशी असली असती पाहिजे. आमच्यासारखा जर व्यक्ती असा राहिला असता तर आम्ही गावभर नाचत फिरलो असतो, परंतु त्या व्यक्तीला मी पाहत होतो बसून. देवभाऊला मी म्हणालो की किती नेतृत्व कसं आहे पहा, की त्यांना टीव्हीवर बघितल्यानंतर असं वाटते ही आग ओकणारी व्यक्ती आहे आणि याच व्यासपीठावर पाहिलं तर संस्कृतीचा एक झालर पांघरून बसलेलं व्यक्तिमत्व आहे. ही धनगर समाजाची ओळख आहे. समाजासाठी घरदार सोडून या महाराष्ट्रामधला सर्व धनगर समाज नव्हे तर ओबीसी समाज एकवटण्याचं काम हाके साहेब आपण केला आणि आमच्यासारख्याला घरी बसवला. महाराष्ट्राची सरकार असं येईल आमच्या हातात असं वाटायला लागलं होतं आणि आशेचे किरण आमच्या समोर उभे टाकत होते, परंतु आमच्या ताटातला घास आपण या ओबीसीच्या माध्यमातून घेऊन गेलात ते तुमच्यासाठी नाही, ओबीसीच्या कल्याणासाठी. आणि तुम्ही जो संघर्ष केला त्या संघर्षामधनं हे सरकार निर्माण झालंय आणि म्हणून अशा सरकारांना सामर्थ्य आणि समर्थन देणं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांचं परम कर्तव्य ठरतंय असं मला वाटतंय. राजकारण ही वेगळी दिशा आहे, राजकारण एक वेगळं मंच आहे, एक वेगळे विचार आहे. राजकारणाची दिशा, राजकारणामधले विचार, आचार, व्यक्तिमत्व वेगळं असतं, परंतु समाजांची धाग आणि समाजांचं नेतृत्व करत असताना पक्ष बाजूला ठेवून संघर्षातनं समाज एकत्र करून दिशा देण्याचं काम आपण केलं आणि आपल्या पाठीमागं नकळत हात साहेबांचा आहे आणि साहेबांनी तुम्हाला नकळत तुमच्या पाठीशी जी शक्ती उभा केली आणि त्या शक्तीच्या जोरावर महाराष्ट्रामध्ये धनगर समाज काय आहे आज आपल्याला राज्यकर्ते मी लहानपणापासून पाहतो, एक तिकीट मागण्यासाठी जिल्हा परिषदचं, नगरपालिकेचं, महापालिका तर दूर राहिली की समाजाची अनेक लोक आम्ही एकत्रित जायचो, एक तरी जिल्हा परिषद द्या, एक तरी महापालिकेचं नगरपालिकेचं तिकीट द्या, असं इथल्या राज्यकर्त्यांना आम्ही विनवायचो. परंतु आज मात्र या महाराष्ट्राचं सरकार, या महाराष्ट्रातला प्रत्येक पक्ष आपल्या समाजाच्या पाठीशी पळतोय. हे कोण घडवलं तर आपल्यासारख्या नेतृत्वाने हे घडवलं आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्याला सन्मान देण्याचं काम आपण सर्वांनी केलं हे आपल्याला या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. खरं पाहिलं तर तुम्ही ह्या महाराष्ट्रामध्ये काय घडवलात की एक दिशा, एक राज, एक राजकारणामध्ये उत्तुंग अशा ठिकाणी बसलेलं नेतृत्व आहे आणि या राजकारणामध्ये सत्ता परिवर्तन घडवणारं एक नेतृत्व आपल्या समोर, हे दोन्हीही आपल्या समाजामध्ये जन्मले सुपुत्र आहेत. हा आपल्या समाजाचा वेगळा भाग आहे. इतर समाजामध्ये राज्यकर्ते निर्माण असतील, समाजामधला घटक संघर्षातनं मोठा झाला इतर समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही, परंतु या व्यासपीठाचं वेगळं वैशिष्ट्य आहे. समाज एकत्रित आणून समाजाला एक दिशा देण्याचं काम ज्या नेतृत्वाने केले ते असे हाके साहेब आहेत. आणि या महाराष्ट्रामध्ये राजकारणासाठी समाजाला दावणीशी बांधायचं नाही, समाजाच्या पाठीशी राज्यकर्ते आपले आले पाहिजेत, ही दिशा देण्याचं काम शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालंय. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाला एक सन्मानाचे व्यासपीठ मिळवून देणारी ही महान दोन व्यक्ती या व्यासपीठावरती बसलेली आहे. आणि राज्यकर्ते कसे असले पाहिजेत शिंदे साहेबांसारखे, त्यांना मी आजपर्यंत कधीही ऐकलो नाही की एखादा पक्षातला व्यक्तिमत्व एखाद्या व्यक्तीवरती लूज टॉक करत असतो, परंतु या व्यक्तीवरती बोलण्यासारखं विरोधामध्ये काहीच नाही. सर्वांना आवडणारे हे नेतृत्व महाराष्ट्राचं उद्याचं भविष्य आहे आणि तुमच्या आमच्या मनातला जो मुख्यमंत्री आहे तो आपल्या व्यासपीठावरती बसला. अनेक जण अनेक जण आपण अनेकांना म्हणतो भविष्यातले मुख्यमंत्री, उद्याचे भविष्य वगैरे वगैरे, परंतु सत्य परिस्थिती आज आपल्या डोळ्यासमोर आहे की या पदावरती कुण्या माध्यमातून आले तर कुणी समाजाचा घटक, कुणी समाजाचं डेलिगेशन, कुणी समाजाने मोर्चे नाही काढले, स्वतःच्या कर्तृत्वानं आणि एक पक्षामध्ये विश्वास निर्माण करून या पदा महाराष्ट्राच्या एवढ्या मोठ्या तक्त्यावरती राज्य करणारं व्यक्तिमत्व आपल्या समाजामध्ये खरं पाहिलं तर खूप मोठा त्यांना वारसा आहे. आणि अशा वारशाच्या समोर आपण सर्व एकत्रित आहोत. खरं पाहिलं तर हे भाग्य पाहण्यासाठीच, हे भाग्य, हे वैभव पाहण्यासाठी खरं पाहिलं तर समाजातल्या अशा घटकांचा लढा असतो. हाके साहेब, आपण समाज एकत्रित केला, समाजाला दिशा दिला आणि या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पक्षाला आणि प्रत्येक पक्षाला या समाजाचं महत्व काय आहे हे दाखवून देण्याचं काम आपण दोघांनी केलं. हे प्रांजळ मताने मी सांगायला या ठिकाणी उभा आहे. खरं पाहिलं तर सत्ता कुणाची हवी आणि सत्ता कुणाची राहावी हा एक भाग वेगळा आहे, परंतु सत्ता कोणी बसवली, सत्तेत कोणी माणसं बसवली, सत्तेत परिवर्तन कोण घडवलं, तर सर्वात नाव एक येते ते धनगर समाजाचं. अरे तुम्हाला माहिती नाही समाज बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये कुठे एखादा पिवळा मफरेल जर या इलेक्शनच्या पूर्वी दिसायला लागला तर आम्हाला भीती बसायची, धडकी बसायची, ही लोक काय करतील. आम्ही या प्रत्येकाच्या घराघरात जाऊन भेटायचो की बाबांनो काँग्रेस पक्षाला मतदान करा, हातपाय जोडायचो, हे लोक हो म्हणायचे. परंतु याला काय कळतंय, आपल्या समाजाचं पडलंय आणि नक्कीच आपल्याला काहीतरी वेगळं घडवायचं या समाज बांधवांनी ठरवलं. आणि हे ठरवण्यासाठी मात्र तुम्ही दोन महान नेत्यांनी दिशा दिलात, म्हणून आमच्या लोकांना दिशा कळाली, नाहीतर आजपर्यंत आपण दिशाहीन होतो म्हणून पक्षाच्या पाठीमागं पळत होतो. परंतु आज मात्र या महाराष्ट्रामध्ये वेगळी परिस्थिती निर्माण झाली आहे, प्रत्येक पक्ष आपल्या समाजाकडे पळतो. नाहीतर आज महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नंतर जर कोणतं पद असेल तर साहेबांचं आहे. एवढे एवढ्या उच्चांक पद गाठण्यासाठी त्याला राजकीय वारसा लागतो, नाहीतर पक्षाची चाकरी करणारं व्यक्तिमत्व पाहिजे, नाहीतर समाजाची ताकद त्याच्या पाठीशी एक उभी राहिलेली पाहिजे आणि ती ताकद ही मताच्या माध्यम माध्यमातून दाखवली पाहिजे, ती तुम्ही दाखवला म्हणून आपला नेता आपल्या समोर महाराष्ट्राचं नेतृत्व करायला बसलाय. खरं पाहिलं तर खूप काही बोलण्यासारखं आहे. खरं दादा साहेब, तुमचा या ठिकाणी या सभागृहामध्ये सत्कार होतोय हे तुमच्या पदाला शोभत नाही हे आम्हा सर्वांना माहिती आहे, परंतु तुमच्या चेहऱ्याकडे, तुमच्या पर्सनॅलिटीकडे पाहिल्यानंतर हाच सत्कार तुमच्या सत्काराला योग्य आहे असं मला वाटतं. उद्या हजारो लाखो लोक गोळा करायचं आणि माणसं राब राब राबवायची, समाजाला झुलवत ठेवायची आणि माझं वेटेज वाढलं पाहिजे, ही कॅमेरे, ही न्यूज, माझा किती मोठा सत्कार आहे महाराष्ट्रामध्ये दाखवलं पाहिजे, असा एखादा जर नेता राहिला असता तर हेच म्हटलं असतं. परंतु तुम्ही एक आमचा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना तुम्हाला निमंत्रण दिलं. मी त्याला म्हणालो, अरे तारीख कशी मिळाली? मी काळे साहेबांनी मी भैया दोघं जण बसलो, काय करावं म्हणलं, ह्या कार्यकर्त्यांना तारीख कशी आणली? आमच्याकडे असं नाहीये, आमच्याकडे असं नसतंय, पण असं नसतंय, पण सांगायला काहीच अडचण नाही. आम्हाला एक स्टेटस पाहिजे, कोण निमंत्रण देतंय याच्यावर आम्ही कार्यक्रम स्वीकारतो. परंतु साहेब तुम्ही सर्वसामान्य समाजातल्या व्यक्तीच्या हातातनं तुम्ही त्याला तारीख दिलाय आणि यामुळे हा सत्कार महाराष्ट्रात सर्वात मोठा सत्कार जर कोण करत असेल तर लातूरची ही संयोजक समिती करते. आणि तुम्ही लातूरच्या धनगर समाजाला जो सन्मान दिलाय, सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं तुम्ही निमंत्रण स्वीकारलाय आणि कुठे सभागृहात होतोय, किती लोक जमतील, ही खरं पुढाऱ्यांना पडलेली चिंता असते. परंतु तुमच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर तुम्हाला कसलीच चिंता नाही.
हे कसं गणित आहे? कारण जन्मजात पीडित निर्माण झालेलं व्यक्तिमत्व समाजासाठी वाहून घेणारी माणसं असते, त्यांना माणसं लोक गर्दी नाही पाहिजे. समाजाचा एक जरी माणूस त्यांना भेटला तर आनंद व्यक्त करणारे व्यक्तिमत्व या व्यासपीठावरती बसलंय. खरं पाहिलं तर खूप खूप बोलण्यासारखं आहे. या दोन महान महामानवांच्या समोर बोलण्याची धाडस माझ्यासारख्या कार्यकर्त्याला होत नाही. मला पक्षाची मर्यादा येते, तरी पण तरी पण आमची तुम्ही सत्कार घालवला याच्यात सुद्धा मला आनंद आहे. कारण तुमच्या घालवण्यामध्ये जर समाजाचं कल्याण होत असेल तर सरकार गेलेला आनंद सुद्धा आहे, दुःख घरात आहे, दुःख घरात आहे, आनंद या समाजाच्या समोर आहे. काय होईल होऊन तर माझी बायको विचारेल, तुम्ही घरीच बसला. मी असं म्हणतो तिला की समाजानं ठरवलंय यावेळेस तुम्ही घरी बसा, साहेबांना पुढे करा. आणि म्हणून मी नेहमी नेहमी माझ्या बायकोला एकच चेहरा दाखवत होतो, हाके साहेबांचा. जोपर्यंत ह्यांचं आंदोलन बंद होत नाही तोपर्यंत माझं काही खरं नाही. ही सत्य परिस्थिती होती, ही सत्य परिस्थिती होती. लोक ओरडून लाखो करोडो लोक समाजाचे मोर्चे काढले, त्याचा परिणाम या महाराष्ट्रामध्ये विधानसभेला झाला नाही. पण हाके साहेबांचा नक्कीच. म्हणून आपण बोलणार नाही, परंतु कृतीमधनं दाखवणार. आणि एका व्यक्तीच्या पाठीमागं आपला समाज पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये गेला. आणि साहेब तुम्ही दोघं महाराष्ट्राची दिशा आहात, तुमच्याकडनं समाजांची खूप अपेक्षा आहे. खरं पाहिलं तर एवढं मोठ्या पदाकडे महाराष्ट्रात आता या लोकांना मागायचं सुद्धा करणार नाही साहेब तुमच्याकडे, माझ्यासारखाच एखादा भेटला पाहिजे. परंतु ही ही मंडळी आता कोण म्हणाला की खरंच काय पुढं कुठं घेऊन हा ते बोलत होते की आम्हाला कळणार पण नाही काय घ्यावं काय द्यावं. काय मागायचं रे तुम्हाला? मागून मागून मागायचं आम्हाला एसटी मध्ये घाला एवढंच मागायचं आम्हाला, आम्हाला काही नको तुमच्याकडनं, आम्ही सर्व तुमच्या पाठीशी आहोत. उद्या जर मला मी एसटी मध्ये घालतो, पक्ष सोड, पक्ष गेला खड्ड्यामध्ये, साहेब तुमच्या मागे काय करायचंय? आणि पक्षा पक्षामध्ये आपण काम कशासाठी करतो तर समाज हितासाठी आपण एखाद्या पक्षाची विचारधारा आपण खांद्यावरती घेतो आणि त्या पक्षाच्या माध्यमातून जर आपल्या समाजाचं, आपल्या उद्या भविष्याच्या पिढीतलं जर कल्याण होणार असेल तर माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते साहेबांच्या पाठीमागे गेले तर काय अडचण आहे? काहीच अडचण नाही. आणि मनाला तर वाटतंय की अनेक लोक पक्ष बदलतात पद घेण्यासाठी. मी तर असं सांगेन की मी माझ्या समाजाला साहेब एसटी मध्ये घालणार आहे म्हणून मी त्या पक्षात चाललो. आणि हा सन्मान आहे, हा सन्मान असेल. अनेक लोक पद इकडे इकडे होतात, सत्ता येते जाते, परंतु सत्तेच्या पाठीमागं अनेक लोक पक्ष बदलतायत, त्यांना दिशा दिशा हुकलेली लोक आहेत. परंतु मला दिशा जर समाजाने दाखवली आणि साहेबांनी जर आम्हाला एसटी मध्ये घातलं, पहिला प्रवेश आमचा साहेबांच्या हस्ते राहील. आणि त्याच्यानंतर मात्र समाजासाठी मी स्वतःला वाहून घेईन, राजकीय संन्यास पक्का. नाहीतर पुन्हा म्हणाल की हे सत्तेमध्ये आले आणि काहीतरी पद काही पद भोगायचे नाही. सगळ्यात मोठं जर आम्हाला काही तुमच्याकडनं अपेक्षित असेल तर तुम्ही आम्हाला एसटीत घाला आणि एसटीत जर घातलो तर या सभागृहामध्ये बसलेले काळे साहेबांसारखे अनेक आमदार एसटी या कॅटेगरीमधून होतील आणि महाराष्ट्रामध्ये तुमची ताकद वाढवण्याची, सभागृहात तुम्ही उभारला तर तुमच्या मागं हातो हातावर करायला तरी मंडळी पाहिजे, तुमचे गेटदार काढायला तरी खासदार आमदार पाहिजे. तर आमच्यासारखे काळे, माझ्यासारखे नाही, काळे साहेबांसारखे असे लोक तुमच्या पाठीशी उभा राहतील. साहेब, तुम्ही खरं पाहिलं तर महाराष्ट्राचं भूषण, तुम्ही जन्मजात आहात. तुम्हाला एक राजकीय राजकीय नाही सामाजिक एक तुम्हाला वारसा आहे आणि तो वारसा तुम्ही जपताय. आणि खरं पाहिलं तर या गोष्टी दोन विभिन्न असतात, राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आणि एखाद्या वंशजामधनं पुढे येणं, याला पचवायची खूप मोठी ताकद लागते आणि ती ताकद परमेश्वरांनी तुम्हाला दिलेली आहे. तर तुमच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर शंभर टक्के वाटते की माणूस राजकारणी नाही, हा माणूस समाजकार्यामध्ये वाहून घेणारं व्यक्तिमत्व आहे आणि समाजाचं काम करण्यासाठी म्हणून आपल्याला सत्तेमध्ये राहावं लागतंय. आणि म्हणून तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या त्या ठिकाणी तुम्ही समाजाचं नक्कीच कल्याण करणार आहात. आणि हाके साहेब, तुमचा संघर्ष असा पुढंच चालू राहणार आहे. सत्ता आली काय गेली काय, तुम्हाला सत्तेचं काहीच नाही. सत्ता त्यांचीच आहे, सत्ता त्यांची नाही, असं कुठे महाराष्ट्रात घडतंय का? परंतु हाके साहेबाला पहा, त्यांचा संघर्ष अजून चालू आहे समाजासाठी. आणि खरं पाहिलं तर संयोजकाचं मी आभार व्यक्त करतो. पाच मिनिटं म्हणल्यानंतर किती मिनिटं झाले मला माहिती नाहीये, परंतु साहेबांच्या समोर बोलायचं म्हणलं तर शब्द पुरत नाहीयेत, वेळ पुरणार नाही. आपण सर्वजण या ठिकाणी खूप कमी वेळामध्ये एक मेसेजवरती आपण या ठिकाणी सर्व उपस्थित राहिलात आणि साहेबांचा सत्कार आपल्या सर्वांना पाहता आला. एवढंच संयोजकाच्या मी या ठिकाणी आभार मानतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो. मी माझी रजा घेतो. काही चुकलं असेल तर याच ठिकाणी मला क्षमा करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.